नमस्कार, मी Agr. Suraj Gaikwad. तुम्हा सगळ्यांचं आपल्या युट्यूब चॅनलवर Farmingo Tech Finance वरती परत एकदा खूप स्वागत आहे. आज आपण लहान मुलींसाठी भारतातील पोस्ट ऑफिस आणि बँकांमध्ये उपलब्ध असलेल्या एका जबरदस्त योजनेबद्दल बोलणार आहोत. ही योजना आहे सुकन्या समृद्धी योजना. ही योजना तुमच्या मुलीच्या भविष्यासाठी आर्थिक आधार देणारी आहे. चला जाणून घेऊया याबद्दल सविस्तर माहिती. पुढे सरकण्यापूर्वी कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर दाबा, कारण आमचे सर्व व्हिडिओ हे तुम्हाला झटपट पाहता येतील. तर मित्रांनो, ही सुकन्या समृद्धी योजना म्हणजे नेमकं काय? तर सुकन्या समृद्धी योजना ही केंद्र सरकारने 2015 मध्ये बेटी बचाओ बेटी पढाओ अंतर्गत सुरू केलेली एक अल्प बचत योजना आहे. याचा उद्देश मुलींच्या शिक्षण आणि लग्नासाठी आर्थिक नियोजन करणे आणि समाजातील मुलींबद्दल सकारात्मक दृष्टिकोन निर्माण करणे आहे. ही योजना पोस्ट ऑफिस तसेच राष्ट्रीयकृत आणि खाजगी बँकांमध्ये उपलब्ध आहे. आता कोण पात्र आहे या योजनेसाठी? तर नेमकं तर या योजनेसाठी ही योजना 10 वर्षाखालील मुलींसाठी आहे. खाते मुलीच्या पालकांनी किंवा कायदेशीर पालकांनी उघडावे लागते. एका कुटुंबातील जास्तीत जास्त 2 मुलींसाठी खाते उघडता येते. तर जुळ्या किंवा तिळ्या मुली असतील तर तिसऱ्या मुलीसाठीही खाते उघडता येते. मुलीचा जन्म दाखला आणि पालकाचे ओळखपत्र आवश्यक आहे. योजनेत गुंतवणूक कशी करावी या? तर या योजनेत गुंतवणूक करण्यासाठी दरवर्षी किमान 250 रुपये आणि जास्तीत जास्त 1.5 लाख म्हणजे 1.5 लाख रुपये जमा करता येतात. तुम्ही मासिक किंवा वार्षिक हप्त्यांमध्ये पैसे जमा करू शकता. खाते उघडल्यापासून 21 वर्षांनी ते परिपक्व होते किंवा मुलगी 18 वर्षाची झाल्यानंतर लग्न किंवा शिक्षणासाठी पैसे काढता येतात. तर मित्रांनो, व्याजदर आणि कर सवलत काय भेटते या योजनेमध्ये? सध्या या योजनेत 8.2% वार्षिक व्याजदर मिळतो, जो छोट्या बचत योजनांमध्ये सर्वाधिक आहे. योजनेतील गुंतवणुकीवर आयकर कायद्याच्या कलम 80C अंतर्गत 1.5 लाख रुपयांपर्यंत कर सवलत मिळते. तसेच परिपक्वतेवर मिळणारी रक्कम आणि व्याज पूर्णपणे करमुक्त असते, यावरती कुठलाही टॅक्स लागत नाही. योजनेचे फायदे नेमके काय आहेत? तर मुलीच्या शिक्षण आणि लग्नासाठी दीर्घकालीन आर्थिक योजना. उच्च व्याजदरामुळे गुंतवणुकीवर चांगला परतावा आपल्याला भारत सरकार देत आहे. भारत सरकारच्या पाठबळामुळे पूर्णपणे सुरक्षित ही योजना आहे. तसेच खाते एका पोस्ट ऑफिस किंवा बँकेतून दुसऱ्या ठिकाणी हस्तांतरित देखील करता येते. तर या योजनेसाठी अर्ज कसा करावा? तर या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी सुकन्या समृद्धी योजनेचा अर्ज फॉर्म घ्या किंवा सरकारच्या वेबसाईटवरून डाउनलोड करून घ्या. मुलीचा जन्मदाखला, पालकांचे आधार कार्ड, पॅन कार्ड आणि पत्त्याचा पुरावा जोडा. अर्ज भरून आवश्यक कागदपत्रांसह जमा करा. पहिली रक्कम किमान 250 रुपये जमा करा त्या खात्यामध्ये, तर तुमचे खाते हे सुरू होईल. आता एक उदाहरण आपण या योजनेचं पाहूया. एक उदाहरण म्हणजे समजा तुम्ही दरवर्षी 1 लाख रुपये 15 वर्ष जमा केले तर 8.2% व्याजदराने 21 वर्षांपर्यंत तुम्हाला सुमारे 40 लाख रुपये मिळू शकतात. यामुळे तुमच्या मुलीचे शिक्षण किंवा लग्न अगदी सुलभ होईल. ही रक्कम मुलीच्या भविष्यासाठी खूप मोठा आधार आहे. यासाठी म्हणून तुम्ही ही योजना नक्की तुमच्या मुलीसाठी या योजनेमध्ये पैसे गुंतवले पाहिजे, ही योजना चालू केली पाहिजे. तर मित्रांनो, सुकन्या समृद्धी योजना ही तुमच्या मुलीच्या उज्ज्वल भविष्यासाठी एक सुवर्ण संधी आहे. मग वाट कसली पाहता? आजच तुमच्या जवळच्या पोस्ट ऑफिस किंवा बँकेत जा आणि खाते उघडा. अधिक माहितीसाठी तुम्ही पोस्ट ऑफिसच्या अधिकृत वेबसाईटवर देखील भेट देऊन तिथे देखील माहिती घेऊ शकता किंवा तुमच्या जवळच्या बँकेतील मॅनेजर साहेबांसोबत चर्चा करून तुम्ही या योजनेविषयी अधिकृत आणि अतिशय विस्तृत अशी माहिती पाहून घेऊ शकता. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्र नातेवाईकासोबत शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. पुन्हा भेटू एका नवीन विषयासह. धन्यवाद आणि तुमच्या मुलीच्या उज्ज्वल भविष्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.